मी संदीप कांबळे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष तथा सरचिटणीस कामगार आघाडी. आज या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, आमचे सहकारी बबनदादा करडे जिल्हा उपाध्यक्ष, त्याचबरोबर जिल्हा संघटक शशिकांत गंगावणे, त्याचबरोबर जिल्हा संघटक सतीशराव कांबळे, जिल्हा सचिव दीपक चव्हाण आणि इतर सर्व कार्यकर्ते यांनी एकत्रितरित्या निवासी जिल्होपाधिकारी माननीय पाटील साहेब यांना सातारा शहर आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जे diesel petrol pump petrol pump आहेत, अशा जे पेट्रोल पंप धारक आहेत अशाच्या माध्यमातून अनेक कष्टकरी नागरिकांचे जी काही वाहनं आहेत, टू व्हीलर्स आहेत, यांना इथेनॉल मिश्रित पेट्रोलमधून काही ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी मिश्रित पेट्रोलचा सप्लाय होताना दिसत आहे. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्या आमच्याकडे प्राप्त झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी सदर सातारा तालुका आणि शहरमधील असलेले भूविकास पंप असेल, त्याचबरोबर पारिक पंप, जुना मोटर स्टँडचे पंप असेल, अनेक ठिकाणी उघड्यावरती टाकड्या टाक्या ठेवून, पेट्रोलच्या टाक्या ठेवून त्या ठिकाणी पाणी भरमसाठ पावसामुळं पाणी मिश्रित होतं आणि अशाचा भुर्दंड तिथल्या संभ सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागतो आणि त्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल मिश्रित पाणी मिश्रित पेट्रोल टाकलं गेल्यामुळे त्यांच्या वाहनामध्ये अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या वाहनामध्ये बिघाड होताना दिसला. आणि ह्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी सदर ऊन आणि सातारा तालुक्यातील शहरातील अशा पद्धतीचे जे जे पेट्रोल पंप आहेत त्यांची तपशीलवार चौकशी व्हावी आणि तिथली सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी त्यांना योग्य त्या सूचना देऊन योग्य ती कारवाई करावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे. याच्यात जर कोणत्याही पद्धतीनं कारवाई झाली नाही, चौकशी झाली नाही आणि संबंधित पेट्रोल पंपधारक जे आहेत, उदाहरणार्थ भू भूविकास चौकातला पेट्रोल पंप असेल, जुना मोटर स्टँडचा असेल, समृद्धी पेट्रोल पंप असेल, असे अनेक जे आहेत यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळात जनआंदोलन उभा करू आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन केलं जाईल अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.